नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियानात अंतर्गत येणारे जे काही अधिकारी व कर्मचारी आहेत हे त्यांच्या समायोजनाच्या मागणीसह आणखी काही मागण्या घेऊन बेमुदत संपावर हे जाणार आहेत. नेमकी त्याबद्दलची जी काही अपडेट आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. नेमकी त्यांच्या मागण्या काय आहेत हेही आपण सर्व जाणूनच घेणार आहोत समोर. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता नेमकी काय काय मागण्या आहेत या सर्व आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील district programme manager D P M तसेच डिस्ट्रिक्ट अकाउंट मॅनेजर डॅम तसेच एफ एल सी मागण्यांबद्दल आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, ते आपण समोर पाहूयात.
आरोग्य अभियान छत्रपती संभाजीनगर, राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती व एकता संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन सुरू करण्यात आलेले आहे. या आंदोलनामध्ये आपण का सहभागी व्हायचं? गेल्या बारा वर्षापासून आपण एकच लढा देत आहे की आपल्याला गेल्या बारा वर्षापासून आपल्याला परमनंट करा, समायोजन करा. आपल्या विविध मागण्या आहेत, विविध अठरा मागण्या आहेत ज्या की आपण शासनाकडे वेळोवेळी प्रत्येक वेळेस मागणी करतोय, निवेदन देऊनही करतोय, परंतु कुठल्याही प्रकारचं शासनाकडून आपल्याला सहकार्याची सहकार्य होत नाही. तरी या आंदोलनाच्या अनुषंगाने जिल्हा लेखा व्यवस्थापक, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक, एफ एल सी यांच्या मार्फत आपल्या जिल्ह्यातील सर्व कंत्राटी आरोग्य अधिकारी कर्मचारी यांना आवाहन करण्यात येते की दिनांक पंचवीस तारखेपासून आपण जिल्हा परिषद औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथे कामबंद आंदोलन करण्यात येत आहे. तरी सर्व जिल्ह्यातील सर्व आपले सी एच ओ मंडळी असतील किंवा पंधरा वित्त आयोगांतर्गत कार्यरत मंडळी, आयुष्य आयुष्मान आयुष्य अधिकारी कर्मचारी व आपले एन आर एच एम सर्व एच बी टी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या ठिकाणी कार्यरत असलेले, तसेच राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत सर्व वैद्यकीय अधिकारी कर्मचारी यांना आवाहन करण्यात येते जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक व जिल्हा लेखा व्यवस्थापक यांच्या मार्फत की आपण सर्वांनी या संपामध्ये उतरून शासनाला भांडायचं या उद्देशानं उतरून आपल्या मागण्या कशा पूर्ण करता येईल त्या अनुषंगाने आपल्याला कारवाई करायची आहे. तर आपल्याला एक थोडक्यात सांगतो की आपल्या काय मागण्या आहेत नेमक्या जे की आपल्या आंदोलनाच्या अनुषंगाने आहे. तर दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी आपला शासन निर्णय निघालेला आहे, जो की आपल्याला समायोजन करण्याबाबत जी आर निघालेला आहे. त्या जी आरच्या अनुषंगाने आपण शासनाला शासन सा सेवेत समायोजन करण्याकरिता निर्णय घेण्याबाबत आहे राज्यस्तरीय संघटनेमार्फत. तसेच आपल्या एन आर एच एम कंत्राटी कर्मचाऱ्यांना पंधरा टक्के मानधनवाढ ही दरवर्षी देण्यात यावी, लॉयल्टी बोनस देण्यात यावा. त्याच्यानंतर पंधरा हजार पाचशेपेक्षा जे वरचे कर्मचारी आहेत ज्यांची आताची सध्याची जे मानधन आहे पंधरा पाचशेपेक्षा वर, पण त्यांचा ई पी एफ कपात होत नाही, तर तो आपल्याला ई पी एफ कपात करण्याबाबत आपण राज्यस्तरावर निवेदन दिलेले आहे. त्याच्यानंतर ई पी एफ चालू करावी. त्याच्यानंतर आपल्याला नियमित कर्मचारी नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणे ग्रॅज्युटी मिळावी, त्या अनुषंगाने आपण आंदोलन करतोय. तसेच एन आर एच एम अंतर्गत कार्यरत काम करत असताना आपले बरेचसे बंधू भगिनी यांना जे अपंगत्व झालेलं आहे, मृत्यू झालेला आहे, तर त्या अनुषंगाने आपणास सामुदायिक अनुदान म्हणून आपण पन्नास लक्ष रुपये मागणी करतोय. अपंगत्व आल्यास पंचवीस लक्ष असं आपण शासनाला मागणी करतोय. तसेच दोन हजार सोळा सतरा पूर्वीपासूनचे जे कर्मचारी आहेत त्यांना आपण पंचवीस टक्के वाढ करावी, जे की नवीन आलेल्या कर्मचाऱ्यांना ऑलरेडी वाढ झाली, पण जुने जे लोक आहेत त्यांना त्या वेतनाचा फायदा भेटला नाही म्हणून आपण ती पण वाढ करण्याबाबत मागणी मागितलेली आहे. तसेच आपले समुदाय आरोग्य अधिकारी जे आहेत त्यांना पंचवीस पंचवीस हजार रुपये मानधन व पंधरा हजार रुपये इन्सेंटिव्ह. तर आम आपण मागणी करताना असं केलंय की पंधरा हजार पी बी आय व पंचवीस हजार मानधन हे एकत्रित असे चाळीस हजार रुपये आपल्या समुदाय आरोग्य अधिकारी यांना देण्याबाबत राज्यस्तरावर आपण संघटनेमार्फत निवेदन दिलेलं आहे. तर ह्या ज्या काही मागण्या मी सांगतोय तर त्या त्याबाबत आपल्या राज्यव्यापी संघटनेमार्फत आपले जे राष्ट्रीय एकता संघ आहे त्यांचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्यामार्फत आपण ऑलरेडी हे निवेदन मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री व इतर ज्यांच्यापर्यंत आपल्याला द्यायचं आहे तर त्यांना आपण हे पोच केलेले आहे. करून समायोजन करावे असं पण आपलं धोरण लागू करण्याबाबत आपण शासनाला सांगितलेलं आहे. आपणास पुनश्च आवाहन करण्यात येते की सोमवारी दिनांक ऑगस्ट रोजी आपण सर्वांनी जिल्हा परिषद येथे जमा व्हायचं आहे. आपण माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आपण निवेदन देणार आहोत. तरी सर्वांनी पंचवीस तारखेला जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर येथे सर्वांनी अकरा वाजता उपस्थित राहावे.
चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड बातमीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.